एकनाथ शिंदे बाहेर पडले.
अहो, एकनाथ शिंदेलाच मुळात ते खेळणं म्हणून उभा केलं होतं. पहिले दोन अडीच वर्ष त्यांनी मुख्यमंत्री फक्त नावाला झाले आणि कारभार सगळा भाजपनंच हाकलेला आहे. यांनी फक्त सांगकाम्यासारखं सही करायचं काम केलंय. आता देखील एकनाथ शिंदेची भाजपला बिलकुल गरज नाही. जर एकनाथ शिंदेनी लय वळवळ केली तर त्यांची नांगी चेचल्याशिवाय भाजप आता सोडत नाही. त्याच्यामुळे एकनाथ शिंदेने राजा ओळखून घेतलेला आहे आणि तिकडं आता ते डोंगरात जाऊन बसलेले आहेत.
एकनाथ शिंदे काय हो मुख्यमंत्री गावी गेलेत का?
आता एकनाथ शिंदे ज्या अर्थी गावी गेले ते त्या अर्थी लक्षात ठेवा, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होणार. आणि काही लोक म्हणत होते की एकनाथ शिंदे तिकडे गावी गेल्यानंतर काहीतरी मोठं घडतंय महाराष्ट्रात. आता मोठंच घडतंय. एकनाथ शिंदेला आता मागं सरून कुच्चा देणार आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार.